नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. झाली बघा एकदाची कांद्याची लागण आमची. हे बघा लगेच पाणी दिलं, सगळं झालं. आज जेवढं लावलं तेवढं सगळं भिजवून काढलं आणि काल ते राहिलेलं पाणी दिलं होतं. आणि काय काय तर ती आम्ही ओलीतच लागण केली पाण्यातच. ते सगळं शर्ट बिर्ट सगळं सगळं भरून बसलं आहे. आणि माझं खुरपं राहिलं ते आलं ते बघायला, पण ते काय आणायचं नाही, ते राहिले आतच, ओल्यातनं काय यायचं नाही आणायला. आणि इकडं रॉब बी झालं सगळं उपटून. हे बघा सगळं मोकळं झालं. एकर 1.5 एकर लागण झाली असती ती पावसाने सगळं घालवून टाकलं. ते फक्त 10 गुंठ लागले, फक्त 2 पेंड्या शिल्लक राहिल्या, 10च गुंठ लागण झाली. असं ते आता काय होईल ते होईल, काय करणार. पण वातावरण किती छान वाटते बघा संध्याकाळचं. 6 वाजलेले, 6. ते भारी वातावरण झाले बघा. पोरं आले तर रानाने नुसतं धिंगाणा धिंगाणा करून सोडला. गेली ती आता पुढं, आम्हाला बी जायचंय आता.
येळ आहे ना त्यांचा त्याच्यात.
ही घ्या की त्याच्याबरोबर. चला झाली सुट्टी आमची, आता निघालो घरी. छान वातावरण झालंय. कालचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा इकडं आमच्या ही ज्वारी कशा आली नक्की कमेंटमध्ये सांगा आमची ज्वारी. खाली तिकडं मका आहे, पण आता दाखवायला जायला तुम्हाला टाईम नाही, तर आता चालले अशीच. आणि आमचं गोट आणि लसूण दाखवते तुम्हाला कसा आलाय तो. मीच आली नव्हती लावल्यापासून गोट बघायला, लसूण बघायला, म्हणून म्हणलं एकदा तुम्हाला दाखवा आणि तेव्हा मी पण बघा. काल आली होती बरं का, पण टाईमच नाही भेटला, काल लय गडबड होती. आज बी तशी झालीच आहे गडबड, पण ते लावून झालं ना महत्त्वाचं. ते लावण्यासाठी मग आपलं गडबड उरकून घेतलं. भाजी जळती, भाजीच्या रानात नाही भाजी येत.
हो.
उगाच आली कसली. हे बघा हे गोट आले तर कसा वाटला गोट? हे सगळं गोट आहे इथं, किती छान आले तर बघा. आणि लसूण तर लय भारी आला, एक नंबर लसूण आलाय. मलाच लय आवडलंय लसूण. हे बघा लसूण लय छान, एकदम लेवल बाज, लय भारी लसूण आलाय. हे बघा किती छान आलाय लसूण. थांबा किंवा कुठं चाललाय? हे आले तर लसूण दाखवा म्हणून.
औषध मारावं लागेल.
हे बघा किती भारी आलाय लसूण, एकदम लय छान मस्त दिसला का?
लय भारी आलाय लसूण. दाखव म्हणलं तुम्हाला. असा काय एवढा मोबाईलमध्ये खास दिसा नाही, असंच दाखव म्हणलं. लय भारी आलेलं दिसतंय का नाही का नाही? किती छान आलाय आणि फ्रेश फ्रेश एकदम वातावरण किती भारी वाटतंय. खाली घासावं लावलंय पाणी, खाली हे चालू मोटर. आता आम्ही जातो घरी, कारण लय उशीर झालाय. पोरांना परत चारायचं, परत उशीर होईल म्हणून पटकन जावं लागेल. भाजी टाकली होती पण भाजी काय आली नाही त्यामध्ये. भाजीच्या रानात भाजी चांगली येत नाही, त्याच्यामुळे ती जळली सगळी. आता ह्या कांद्यात पण नाही टाकाय झालं, गडबडीत लगेच काढायचं भिजवायचं, त्याच्यामुळं काय टाकाय झालं नाही. हे बघा किती छान आलाय पण लसूण. अजून तुम्हाला दिसेना व्यवस्थित, पण असं लय भारी दिसतोय. मोठा आला म्हणजे दिसन मग चांगला, हे का नाही? आणि हे तर आता काय भाजीपालाच टाकायचं असेल काय माहिती, आपण ठेवला असेल बरं का कांद्याला, पण रोप तेवढ्या 10 गुंठ्यालाच पुरलं नाही तर इथं काय लावता कांदा, असं झालंय. त्यांनी सारंही कांद्यालाच काढून ठेवलं असेल, पण नाहीच त्याला रोपच संपलं तर काय, 10 गुंठं लागत झाले, बाकीचं सगळं संपूनच गेलं. कसं वाटतं आमच्या इकडलं वातावरण एकदम, हे बघा फ्रेश फ्रेश एकदम. आमच्या सासूबाई कशा चालले बघितला का, वर डोक्यावर खाली हातात कळशी. म्हणलं दाढ काढली लय बोलायचं नसतं, मग व्हिडिओ बिडिओ नाही काढलं मी काल परवा दिवशी, त्याच्यामुळं मग काल आणि आज टाकला. काय करणार, आपलं काम आहे ते करावंच लागतं की नाही बोलायचं म्हणलं तरी. हे बघा इकडं हात घ्यायची झाडं इकडं पण आहेत आमच्या, तिकडं घरी पण आहेत, रानात पण. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आमचं गावाकडचं जीवन, माझं जीवन मी तुमच्याशी शेअर करत असते, तर नक्की कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. आणि सर्वांना शुभ संध्याकाळ परत एकदा, बाय बाय.